हॅलो नमस्कार, मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. खूप दिवस झाले माझं मॉर्निंगचं रुटीन मी तुमच्याशी शेअर केलं नव्हतं आणि तसं पण आता ना मुलांची शाळा सुरू होणार आहे, त्यासाठी मलाच पहिले रुटीनमध्ये यायचं होतं आणि आपण रुटीनमध्ये आलं की मग मुलांना पण शाळेत व्यवस्थित पाठवायला, त्यांना तयार करायला आपल्यालाही कठीण जात नाही, कारण त्यांची जशी सवय मोडलेली असते ना तसंच आपल्यालासुद्धा आळस आणि कंटाळा हा उन्हाळ्यामध्ये आलेला असतो आणि तोच मला दूर करायचा होता. त्यासाठी दोन दिवसाच्या पूर्वीच माझं जे काही रुटीन आहे ना ते मी सुरू केलं. तर सकाळी उठल्या उठल्या आता मी लागलेली आहे झाडझुडीला. सगळ्यात पहिलं जे काही माझं काम असते ते म्हणजे अंगणाची साफसफाई. हे तर माझ्या जुन्या ताईंना माहीतच आहे, पण नवीन पण ज्या जुडलेल्या आहे त्यांच्यासाठी मी पुन्हा पुन्हा आपलं रुटीन जे आहे ते शेअर करणार आहे. इथून पुढे तुम्हाला पूर्णपणे जे काही दिवसभराचं रुटीन आहे ना तेच तेच बघायला मिळणार आहे. बोर झालं तरी पण मी मनातून तुम्हाला सॉरी म्हणेल, पण माझ्याकडे दुसरा काहीच कंटेंट नाही आहे. तर बघा इथे सगळ्यात आधी मी झाडून घेतलं आणि रात्रीनं पाऊस आलेला असेल, पाऊस आल्याची निशाणी पूर्ण अंगण हे माझं कोरडं असते, पण गेटजवळनं थोडंसं डोबरं साचल्यासारखं असते. त्याच्यावरून मी समजते की पाऊस चांगला जोरदार आलेला होता, कारण तिथे कितीही पाणी गेलं तरी पण खराटा लावल्याशिवाय ते पाणी काही तिथलं निघत नाही आणि मुलांच्या चप्पल्समध्ये सुद्धा पाणी जे आहे ते घुसून होतं. याचा अर्थ पाऊस बऱ्यापैकी चांगला आलेला होता, म्हणजे की मुसळधार तर नाही पण खूप जास्त आलेला होता. तरी पण जेव्हा आपण सकाळी अंगण झाडतो आणि त्याच्यानंतर दोन चार डब्बे पाणी अंगणात नाही टाकलं ना सळा टाकल्यासारखं, तर अंगणाची साफसफाई झाल्यासारखी वाटत नाही. तर इथे ना आता उन्हाळ्यामध्ये चार पाच बकेटा लागून जायच्या, पण आता सध्या दोन बकेटांमध्ये काम होऊन जाते. म्हणजे बाहेर अंग गेटच्या बाहेर एक बकेट आणि गेटच्या आतमध्ये एक किंवा दीड बकेट खूप झालं, तेवढ्या याच्यात माझं जे काही अंगणाची साफसफाई आहे ते होते. तशी तर गरज आपल्याला उन्हाळ्यातच जास्त असते पाण्याची, तर तेव्हाच जास्त अंगणामध्ये पाणी टाकावं लागते, टाक्यात पाणी नसताना. पण आता टाक्यामध्ये पाणी खूप सारं असते तेव्हाच अंगणामध्ये पाणी कमी लागते. असं उलट सुलट जे चक्र आहे ना ते आपल्या आयुष्याचं सुद्धा सुरू असते, त्यात काही इश्यूच नाही आहे वेगळा. तर इथे ना अंगणाची साफसफाई केली, पण आता मला जसं रुटीनमध्ये लागायचं होतं तो मी टाईमटेबल बनवला, तो पण मी तुम्हाला शेअर करणार आहे. एक त्याच्यावर सेपरेट असा व्हिडिओ येईल, त्यानुसार तुम्हीसुद्धा करून घ्या, तुम्हालासुद्धा इझी जाईल. तर दोन चार दिवस कठीण जाते. आज मलासुद्धा जेव्हा मी रुटीनमध्ये आली ना तेव्हा मलासुद्धा कसं तरी अवघडल्यासारखं एकदम असं वेगळंच वाटत होतं, कारण आपल्या सवयी वेगळ्या आणि आपण जसं टाईमनुसार चालतो त्या गोष्टी वेगळ्या, तर याचा तालमेल थोडासा जुळायला वेळच लागते. एक दोन दिवस थोडंसं कठीण जाते, पण तुम्ही मी सांगते की तुम्हीसुद्धा मी शेअर केल्यावर करून बघा, तुमच्या ह्याच्यानुसार करा, म्हणजेच की तुम्हालासुद्धा त्या गोष्टी सोप्या जाईल. तर इथे ना सगळ्यात आधी मी भांडे लावून घेत आहे. छान मस्त रात्रभराचे भांडे जे आहे ते वाळलेले असते आणि ती मजा ना खरंच वेगळी असते.
कारण ओले जेव्हा आपण भांडे लावतो ना तेव्हा अजिबात लावावंसंच वाटत नाही. रॅकमध्ये कितीही ते वाळत असेल ना, पण जे टोपल्यामध्ये भांडे वाळवून आपण त्यानंतर लावतो ना त्याच्यात मजाच काही वेगळी असते. कारण जेव्हा आपण रॅकमध्ये भांडे लावतो तर ते रॅकमधले भांडे ओल्या भांड्यांबरोबर ओले होत नाही आणि कोरडे भांडे व्यवस्थित एकामेकात टाकून लावतासुद्धा येते. आणि त्याचबरोबर मला ओला कपडा लावायची सवय आहे, कारण कितीही नाही म्हटलं तरी पाली वगैरे ज्या आहे त्या थोड्याशा फेरफटका मारतेच. त्यांचं आपण जसं मॉर्निंग वॉकला जातो ना तसं त्या पालींचं नाईट वॉक चालू असते घरामध्ये. दिवसभर त्या भिंतींवर असते, पण रात्रीचं त्यांचं इकडं तिकडे टवाळक्या मारणं सुरूच असते. तर त्याच्यानंतर ना इथे आता सोफा वगैरे मी एकसोबतच झटकून घेते, कारण असा सेपरेट वेळ मिळत नाही. नंतर मुलं जर अस्ताव्यस्त करत असेल तर लागल्या हाताने नंतर परत परत त्या गोष्टी करतेच. पण जेव्हा मला झाडायचं असते ना तेव्हा मी वरवर न झाडता पूर्ण डीपली जो आहे झाडू तो मारून घेते. फक्त बेडरूममधलं बेड जो आहे तो शिल्लक राहते, कारण तिथे मुलं वगैरे झोपलेले असते आणि त्यांना उठवून जर मला कामं करायचे असेल तर मग इथेच मला आठ नऊ वाजून जाईल असं होते. त्याच्यामुळे ना त्यांना मी झोपवूनच असं शेड्यूल जे आहे ते बनवलेलं आहे. आज माझी ट्रायल होती आणि ते सक्सेसफुली झालीसुद्धा, कारण माझं होतं की साडेदहा ते अकरापर्यंत कामं हे पूर्ण करायचे आणि ते पूर्ण माझे सव्वा दहालाच झाले. इथे ना आता मी सगळं जे घर आहे ते झाडून घेणार आहे. अंगणातली साफसफाई तर झाली, रांगोळी पण मी तेव्हाच काढून घेतली. फक्त जेव्हा तुळशीची पूजा करते तेव्हा मग ते तुळशीजवळच्या रांगोळीची पूजा वगैरे तेव्हा, पण आत्ताच मी या टायमाला काढून घेते, कारण ती राहिली तर राहूनच जाते. आणि ना खूप दिवसानंतर मी हे रुटीन सेट केलं, कारण उन्हाळा असल्यामुळे कसं मी पण उशिराच उठायची, पण आता म्हटलं आता उशिरा उठून काही फायदा नाही आहे, कारण आता एक ड्युटीबरोबर दोन ड्युट्या चालू होणार आहे. कारण आता रिद्धूसुद्धा आपला स्कूलमध्ये जाणार आहे आणि त्याचा तो गोंधळ राहणारच काही दिवस, आठ दिवस, दहा दिवस किंवा मग वर्षभरही तो होऊ शकते की गोंधळ करणार की मम्मी मला हे नाही करायचं ते नाही करायचं. तसं तर त्याच्यासाठी सेपरेट हा टाईम मला ठेवावाच लागणार आहे, कारण तो छोटा आहे. स्मितूच्या बाबतीत करायला गेलं तर त्याचे कपडे वगैरे घालणं, आंघोळ करणं तो स्वतःचं स्वतः करतो. फक्त त्याला टिफिन बनवून दूध वगैरे हातात देऊन एवढ्या गोष्टी केल्या तरी तो त्याचं त्याचं करतो. पण रिधूसाठी आता सेपरेट टाईम वाचला पाहिजे, त्यासाठी ना मी आता हा जो टाईमटेबल आहे तो आखून घेतला. आणि टाईमटेबलची गरज ही आता मला सध्या तरी आहे. तसं तर आपलं जे आयुष्य आहे, जीवन आहे ते टाईमटेबलनुसार कधीच चालत नाही, पण जर आपण प्रायोरिटी ज्या गोष्टीला देतो त्यानुसार जर टाईमटेबल आखला तर ते कुठंच वाया जात नाही, असं माझं पर्सनल मत आहे. तर इथे चहा वगैरे घेतला आणि त्याच्यानंतर ना आता देवपूजा पण करून घेतली आणि देवपूजा झाल्यावर आता स्वयंपाक करायला मोकळं, कारण आज टिफिन नव्हता, सोमवारपासून टिफिन लागणार आहे, तर देवपूजा ही माझी मागे पुढे होईल.
आणि तशातल्या तशातनं आज पहिला दिवस असल्यामुळे माझा जो टाईम आहे तो मागे पुढे झाला थोडासा, आणि तसंही ते चालणारच, कारण मुलं म्हटलं किंवा आपण स्वतःही जरी झालं तरी पण पाच दहा मिनटं मागे पुढे होतेच. फक्त टिफिन हा वेळेत, बाकी कामं जे आहे ते साडेदहा अकरापर्यंत मी काटोकाट करणारच आहे. तर इथे ना आता आलू वांग्याची भाजी करणार आहे. आजचा पूर्ण जो काही हप्ता आहे ना तो चालला गेला. आज शनिवार आहे आणि फक्त फ्रीजमध्ये वांगे आणि शिमला मिरची होती, तर दोन ऑप्शनमध्ये म्हटलं चला आज वांगेच करते, कारण उद्या जर संडे आहे आणि संडे म्हटल्यावर हे जर घरी असले तर नॉनव्हेज हे शंभर टक्के असतेच असते, काही ना काही असतेच नॉनव्हेजचा प्रकार. त्यामुळे भाजीपाला जो आहे तो मला आज रात्रीपर्यंतच फिनिश करावा लागतो आणि जर एखादी जास्तीचं असेल तर जे टिकणार सोमवारपर्यंत असं मी नियोजन करून भाजीचं जे आहे ते करून मोकळं होते, कारण मग फ्रेश भाजीपाला आपल्यालाही आठवड्याचा रविवारी भरायला बरं होते त्या हिशोबाने. तर आता इथे टिफिन नव्हता त्यामुळे रस्याची भाजी अशा दिवशी चालून जाते. तर पटकन आलू वांग्याची भाजी जी आहे ती मी बनवली. तसंही आमच्या vidarbh मध्ये आलू वांग्याची भाजी सगळीकडे फेमस आहे. आलू वांगा आणि डाळ कांदा. पहिलेच्या लग्नामध्ये ना डाळ कांदा आणि चांगल्या घरचे असेल तर आलू वांगे डाळ भाजी अशा दोन असं ते नियोजन होतं आधीच्या लोकांचं. गरीब घरचे असेल तर डाळ कांदा किंवा मध्यमवर्गीय आणि खूपच चांगले असेल पाटील असे लोकं तर आलू वांग्याची भाजी आणि डाळ भाजी असा दोन मेनू त्या लग्नामध्ये राहायचं. त्याच्यावरून मग त्यांचं जे काही आहे त्यांची कुटुंबांची परिस्थिती ते लोकं समजून जायचे. तसं तर लोकांना आधीच माहीत राहायचं, पण असं आधीच्या वेळी होतं. तर इथे ना आता पोळ्या पण मी करून घेतल्या आणि पटकनच म्हटलं चला आता जास्त काही ओटा खराब झाला नाही तर परत ओला कपड्यानेच ते पुसून एका साईडला करून घेते, म्हणजेच की ओटाही छान असा क्लीन दिसते. आणि जर पोळ्या केल्यावर असंच ठेवलं ना खूप अस्ताव्यस्त तो ओटा दिसतो, त्यामुळे ना लागल्या हाताने ओला कपडा मारला की बघू शकता किती छान तो ओटा दिसत आहे. आणि सगळं जे जेवण आहे ते मी याच्यावर याच्यासाठी ठेवलं कारण की ओट्यावरनं मुंग्या लवकर लागतात. आज ना माझा पहिला दिवस असल्यामुळे मला खरंच खूप कठीण गेलं आजचं पूर्ण रुटीन सेट करायला, त्यामुळे व्हिडिओ खूप छोटा झाला. तर म्हटलं चला, काल एक कमेंट आलीच होती की ताई momos ची रेसिपी फुल डिटेलमध्ये सांग. तर momos साठी ज्या काही भाज्या आहेत त्या मी कट करून घेतल्या आणि इथे ना आता जिरा टाकलेला आहे तेलामध्ये, बिलकुल एक ते दोन चम्मच तेल आहे त्याच्यामध्ये जिरा तडतडू दिला आणि त्यानंतर आलं लसूण किसून जरी टाकलं तरी चांगलं, किंवा मग पेस्ट असेल तर पेस्टसुद्धा तुम्ही टाकू शकता. त्यानंतर त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या, बारीक चॉप केलेला कांदा, चॉपर असेल तर खूप फटाफट होते, पण मला ना चाकूने ते हळूहळू कट करून घ्यावं लागलं, त्यासाठी माझा खूप वेळ गेला. आणि शिमला मिरचीसुद्धा टाकून घेतलेली आहे, सोबतच गाजर. फक्त आपल्याला तेलामध्ये टाकल्यावर त्याचा रंग बदलू द्यायचा आहे, थोडासा हलकासा रंग बदलला की लगेचच दुसरं व्हेजिटेबल त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. एकदम ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर पूर्णपणे टेस्ट बदलते आणि अंदरची स्टफिंग जास्त शिजल्यामुळे ऑइलीसुद्धा आपले momos होऊ शकतात.
तर इथे अदरकच्ची अशी छान जी कोबी आहे ते पण मी होऊ दिली आणि लगेचच मग पनीर त्याच्यामध्ये मी ॲड केलं. जास्त काही लागत नाही याच्यासाठी, नुसतं कोबी, शिमला मिरची, गाजर, कांदा, मिरच्या हे जरी टाकलं तरी पण आपले व्हेज momos तयार होते. पण म्हटलं चला थोडंसं वेगळं जे काही टेस्ट आहे ते यायसाठी थोडंसं पनीर मी त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, कारण आपल्या घरी नॉनव्हेज प्रेमी असल्यामुळे पनीरची अशी सेपरेट भाजी होत नाही आणि कुठे गेला आलं तरच पनीर आपल्याला खायला होते. तर म्हणून विचार केला की चला घेऊन या आणि याच्यातच ॲड करून टाकून देऊ. तर इथे ना आता टाकलेला आहे शेजवान चटणी, त्याचबरोबर red chilli sauce, green chilli sauce असेल तर टाकायचं, नाही तर ऑप्शनल आहे. तुम्ही नुसतं याच्यामध्ये ना जे तिखट असतं आपलं तेही टाकलं तरी पण चालते. आणि मी थोडंसं याच्यामध्ये काळी मिरी पूड टाकलेली आहे, ते नक्की टाका. नसेल तर दोन तीन मिरी असते ते कांडून त्याच्यामध्ये छान बारीक करून वरून अशी पूड सोडून द्यायची, टेस्ट खूप भन्नाट लागते त्याच्यामुळे. त्यानंतर ना यांचं असं चाललेलं होतं की एक दिवसाच्या आधी कमेंट आली की खूप मोठी कमेंट होती प्रियंका नावाच्या ताईची, तेही दादा पोलीसमध्ये आहे. त्या ताईंनी खूप छान छान अशी कमेंट केली आणि त्याच्यावर यांचं मत पडलं की तूच सगळं क्रेडिट घेते, मी तर एवढं करतो, मला दाखवतच नाही. त्यामुळे ना मी दाखवलं त्यांना. त्या तसं तर त्यांचं ते बॅक कॅमेरा चालूच असते मला मदत करणं. हे जे पकोडे आहे ना ते थोडंसं मिश्रण वाचलेलं होतं, त्याच्यामध्ये थोडंसं मैदा टाकून मी तळून घेतले आणि मुलांना ते देऊन दिले, कारण momos व्हायला थोडासा वेळ लागणार होता. तर जे मैदा असते ना तेच भिजवला होता मीठ टाकून आणि त्याच्यात थोड्याशा छोट्या छोट्या अशा पाऱ्या करून त्याच्यामध्ये स्टफिंग भरली मोदकाप्रमाणे आणि नंतर ना असं इडलीचं स्टँड घेतलं, त्यामध्ये ते स्टीम करून घेतलं. हवं असेल तर तुम्ही हेच आपल्या सॉससोबत वगैरे खाऊ शकता किंवा तळलेले खूप छान लागते फ्राय जे momos असते ना ते. तर मी आता याला डायरेक्ट फ्राय करून घेणार आहे आणि हाच होता आपला रेसिपी. एकदम शॉर्ट बट स्वीट आहे आणि थोडंसं प्रिपरेशन आधी केलं तर खूपच छान, कारण खूप लेंदी प्रोसेस आहे, वेळ लागतो पण खूप छान चवीला लागते आणि जसं बाहेर मिळते ना त्याच पद्धतीने होऊन पण जाते. तर हाच होता आपला आजचा छोटासा व्हिडिओ. चला तर इथेच व्हिडिओचा पण एंड करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.